Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापुरातील मजरेवाडी परिसरातील अपनानगर येथील क्रिसेंट शाळेचे अनधिकृत बांधकाम अतिक्रमण विरोधी पथकाने आज पूर्णपणे जमीनदोस्त केले. मंगळवार दिनांक सात ऑक्टोबर रोजी सुरू झालेल्या या कारवाईला शाळेच्या संस्थापकांच्या विनंतीवरून आणि काही राजकीय पुढाऱ्यांच्या मध्यस्थीमुळे चार दिवसांचा अवधी देण्यात आला होता. आज या मुदतीनंतर अर्धवट राहिलेले बेकायदेशीर बांधकाम पाडण्याची कारवाई पूर्ण झाली. या कारवाईमुळे विद्यार्थ्यांच्या दैनंदिन अध्यापनात काही अडथळे निर्माण झाले होते. मात्र शाळेची मुख्य इमारत सुरक्षित असून विद्यार्थ्यांचे कोणतेही शैक्षणिक नुकसान होणार नाही, अशी ग्वाही शाळेचे अध्यक्ष आबिद रंगरेज यांनी दिली. त्यांनी कारवाई दरम्यान अतिक्रमण विरोधी पथकाला पूर्ण सहकार्य केले. तथापि त्यांनी अपनानगरमधील इतर रस्ते लेआउटनुसार नसून त्यांच्यावर अतिक्रमण झाल्याचा गंभीर आरोपही केला आहे. या आरोपामुळे अपनानगरातील इतर ठिकाणीही अतिक्रमण झाले आहे का, यावर अतिक्रमण विरोधी विभागाची करडी नजर राहणार असल्याची शक्यता आहे. अतिक्रमण विरोधी पथकाच्या अधिकाऱ्यांनी यापुढे कोणतेही अतिक्रमण खपवून घेतले जाणार नाही, असा स्पष्ट इशारा दिला. कारवाईनंतर रस्त्यावर पडलेला आजोरा दोन दिवसात विभागीय कार्यालयामार्फत हटवला जाईल, असे त्यांनी पत्रकारांना सांगितले. ही कारवाई परिसरातील अनधिकृत बांधकामांना आळा घालण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे. आबिद रंगरेज यांच्या आरोपांमुळे अतिक्रमण विरोधी विभाग आता अपनानगरातील इतर संभाव्य अतिक्रमणांवरही लक्ष केंद्रित करेल, यात शंका नाही. अतिक्रमण झाल्यास यापुढेही अशा कारवाया तीव्र स्वरूपात सुरू राहतील, असे पथकाने नमूद केले.
आज दिनांक रोजी अकरा रोजी दिनांक सात रोजी अपनानगर येथील नवजीवन हायस्कूलचे अर्धवट राहिलेले पाडकाम आज पूर्णरित्या पाडकाम करण्यात आलेले असून इथून पुढं अतिक्रमण करणाऱ्यांना नम्र आवाहन करण्यात येत आहे की पोलीस आमचे आयुक्त व इतर स- वरिष्ठ अधिकाऱ्यातर्फे असे अतिक्रमण करू नये व पाडून घेऊन आपले नुकसान करून घेऊ नये, हीच मनपातर्फे विनंती.
सर, हे काढलेल्या अतिक्रमणाचा आजोरा जो आहे तो केव्हा उचलणार आणि कोण उचलणार आहे?
झोन झोन ऑफिस हे आम्ही आता लगेचच प- आमचे डॉक्टर साहेब आम्ही पत्र देऊ, लगेच उचलालो सोमवारपासून.
केव्हा उचलणार आहे त्याचे काय?
हं? प्रयत्न राहतील आमचे.
मागच्या वेळेस कारवाई पूर्ण का झाली नव्हती?
वेळेअभावी आणि इथून पुढं परत दुसऱ्या अतिक्रमण होते.
ठीक आहे, thank you.
अपनानगरच्या स्थानिक लोकांची तक्रार होती रस्त्याबाबत. त्याबाबत या महानगरपालिकेची कार्यवाही यापूर्वी आली होती, परंतु ती येथील स्थानिक लोकांनी विरोध केल्यामुळे ती कारवाई मध्यंतरी थांबवण्यात आली होती. आज रोजी कारवाई ठरल्याप्रमाणे आम्ही योग्य तो बंदोबस्त लावला. संबंधित जी समोरची पार्टी आहे त्यांना आधीच बोलून ताकीद दिली होती. त्यांनी आश्वस्त केलं होतं की आज आम्ही कुठलाही अडथळा आणणार नाही. त्यामुळे सदरची कारवाई ही शांततेत पार पडलेली आहे.
एकूण किती पोलिसांचा बंदोबस्त होता आणि काय काय?
पन्नास पोलीस होते, एक सा सात अधिकारी आणि पन्नास कर्मचारी.
ये जो अतिक्रमण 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 बोल रहे हैं, तो इसकी अगर रीत सर मोजनी होंगी तो ये अतिक्रमण कहाँ भी नहीं निकलेगा। एक्चुअली मैटर ये बिना परवाने का था कि परवाना नहीं था, कंपाउंड वॉल बांधे थे, उसके ऊपर जो है पतरे डालकर बच्चों के खाने का इंतज़ाम करे थे हम। मगर खैर अभी क्या है, खैर ख्वाह तो सब जगह रहते हैं, तो उसका नतीजा निकला। और ऐसा नहीं है पूरे अपना नगर में एक भी रोड जो है जो लेआउट पर है वो साइज़ का नहीं है, सब रोड छोटे हैं। इसके लिए हम वहाँ पर कॉरपोरेशन में अर्ज भी दिए कि पूरे रोड जो है हमको बड़े करके मिलना बोलकर है क्या। तो अभी देखेंगे ये लोग कितना इनिशिएटिव लेकर कॉरपोरेशन वाले इसके ऊपर कार्रवाई करते और आप लोग भी थोड़ा फॉलोअप ले वो ताल्लुक से तो ज़्यादा बेहतर रहेगा। यहाँ पर बच्चे तकरीबन आठ नौ सौ बच्चे आते हैं जाते हैं, ये बहुत ज़्यादा तकलीफ़ होती है उनको आने जाने के लिए। तो थोड़ा सा अगर लोकल लोग भी समझ कर लें, बच्चों की परेशानी को समझ कर लें, तो ये परेशानी बच्चों को नहीं होगी। और ये अतिक्रमण वाला मामला नहीं था, ये बिना परवाने वाला मामला था। और इंशाल्लाह बहुत जल्द हम लोग जो परवाना डालकर जो है अपनी अपनी जगह पर जो है वापस से काम करेंगे।
तुम्ही तक्रार करणार का? तक्रार करणार का तुम्ही?
कशाची तक्रार?
ते हे रोड छोटे आहे हे तुम्ही म्हणता आता.
मी तक्रार केलेली आहे, ऑलरेडी तक्रार केलेली आहे, रोड छोटे आहेत म लहान आहेत म्हणून. आणि दोन हजार सोळामध्ये मी कॉर्पोरेशनला अर्ज दिला होता, तक्रार केली होती की रोड हे लहान क करण्यात आलेले आहे कंपाऊंड बांधून, तर त्याला मोकळा करून द्यावं. दोन हजार सोळाचा आहे, तर त्या माझ्या माझ्याकडे ओसी पण आहे त्याची, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. आणि समोरचे लोक आता एक दोन तीन वर्ष झाले ते पाठपुरावा करत आहे आणि त्यांच्यानुसार कारवाई झालेली आहे. राहायला सव्वीस घरं आहेत काय, आणि शेजाऱ्यांना पड़ोसी को तकलीफ नहीं देने का ये मामला जो है आ, हमारा दीन सिखाता है. तो हिसाब से आप अगर देख रहे हैं तो आपको यहाँ पर अतिक्रमण दिख रहा है, दिख रहा है ना सबको अतिक्रमण. मेरे को बहुत लोग बोले अतिक्रमण की तक, तकरार दो, मतलब क्या करने का अपने को, उनका उनके साथ, अपना अपने साथ. और वो रोड, ये रोड, ये रोड, ये ये सब जितने छः सात रोड हैं पूरे रोड ये छोटे हैं, जितने पेपर पर हैं उतने जगह पर नहीं.
नाही, पण कायदा कायदा सर्वांना सारखा आहे ना?
सर्वांना सारखं आहे. आता बघू आता कॉर्पोरेशन काय कारवाई करते काय.
आणि साहेब, मिळा मिळालेल्या माहितीनुसार ही जागा भाजी मंडईसाठी आरक्षित आहे असं ऐकण्यात आलंय, तर त्याच्यावर काय आपलं म्हणणं?
हो बरोबर आहे की भाजी भाजी मंडईसाठी आरक्षित आहे आणि ते आमची खरेदी आहे आणि खाजगी रिझर्वेशन जागा खरेदी विक्री होऊ शकते आणि ओपन स्पेस खरेदी विक्री होत नाही, ते आम्ही खरेदी केलेली आहे. आणि बघू आम्ही करत आहे की काहीतरी त्याच्यावर आम्हाला परमिशन मिळून जावं म्हणून बांधकामासाठी शाळेचं.
अपना नगरसाठी ओपन जागा कुठे आहे? ओपन
ओपन चा अपना नगरची ओपन जागा आहे पाठीमागं, अपना नगरची ही ओपन जागा आहे पाठीमागं तुमच्या, आणि त्याला पण जे आहे हे लोक कंपाऊंड बांधून बंदिस्त करत आहेत.
आतापर्यंत.
त्यामुळं लोकांना गाडी पार्किंगसाठी, मुलांना खेळण्यासाठी, शाळेत येण्या जाणाऱ्या मुलांसाठी ते अडचण निर्माण होत आहे.